नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कोबीची सुकी भाजी कशी बनवायची ती पाहणार आहे. पण आजची जी आपण भाजी बनवणार आहे त्याच्यामध्ये अजिबात आपण पाण्याचा एक थेंब सुद्धा वापरणार नाही. अगदी वाफेवरची ही भाजी आपण बनवणार आहे. या अगोदर आपण डाळ घालून कोबीची भाजी कशी बनवायची ती सुद्धा पाहिलेली आहे. अगदी कोबीचे थेपले कसे बनवायचे ते सुद्धा पाहिले, कोबीच्या वड्या पाहिलेल्या आहेत, अगदी कोबीचे मंचुरियन, कोबीची भजी हे सगळं पाहिलेलं आहे. तर सर्वांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. जर तुम्ही हे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. मग वेळ न घालवता आपण ही वाफेवरची कोबीची भाजी कशी बनवायची ती पाहूया.
कोबीची सुकी भाजी बनवण्यासाठी आपण त्याच्यासाठी लागणारा पहिला छोटासा मसाला तयार करून घ्यायचा. थोडासा मसाला आहे, आठ नऊ पाकळ्या लसूण घेतला, दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचे तुकडे छोटे छोटे करून घेतलेले आहेत. इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्ही तिखटचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करा. थोडीशी कोथिंबीर आणि चार ते पाच पानं कढीपत्त्याची घ्यायची. पाणी न घालता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मसाला आता वाटून तयार झालेला आहे. आपला थोडासाच मसाला आपण तयार केला आहे, खूप सारे मसाले घातले नाहीत. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे तो म्हणजे कोबी. एक वाटीभर मी कोबी घेतला आहे आणि एकदम पातळ चिरून घ्यायचा. प-, कोबी पहिला पातळ चिरायचा आणि त्यानंतर धुवून घ्यायचा. असे पातळ चिरल्यामुळे काय होतं, कोबी पटकन शिजतो आणि त्याला शिजताना पाणी टाकायला लागत नाही. अगदी तुम्ही याला वाफेवरचा कोबीसुद्धा म्हणू शकता. आता बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे बनवताना पाहूया. तीन ते चार चमचे तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घेतलेत आणि तेलामध्ये मस्त फुलून द्यायचे. जिरे आणि मोहरी फुलली की याच्यामध्ये कढीपत्ता घ्यायचा. चार ते पाच पानं मी कढीपत्त्याची घेतलेले आहेत. आणि जो आपण मसाला आता वाटून घेतलेला आहे तो आपण टाकू आणि भाजून घेऊ. मसाला बघा किती थोडासाच घेतलेला आहे मी. अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा मसाला. या अगोदर आपण कोबीपासून कोबीच्या वड्या कशा बनवायच्या, कोबीची डाळ घालून सुकी भाजी कशी बनवायची किंवा कोबीचे मंचुरियन, कोबीची भजी, तर याच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही अनोखी चव चॅनलवरती जाऊन नक्की पहा आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. आता आपण मसाला भाजून झाला तर पावडर मसाले टाकूया. पाव चमचा हळद घेतलेले आहे. आता परतून घेऊया. मसाल्यांचा कलरही छान आलेला आहे. आता जो आपण कोबी पातळ चिरून घेतलेला आहे तो आता ह्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचा. यावेळी गॅस आता स्लो ठेवायचा. स्लो गॅसवर पूर्णपणे ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, पिकलेला टोमॅटो आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. आता सगळं मिक्स करून घेऊया. कोबी पातळ चिरल्यामुळे पटकन शिजला जाणार आहे, त्यामुळे पाणी वतायची अजिबात गरज नाही.
सगळी भाजी व्यवस्थित परतून झालेली आहे. आपण आता तिखटसाठी मगाशी दोनच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे जास्त तिखट नको म्हणून. आता परतून झाली की याच्यामध्ये मी लाल तिखट ॲड करणार आहे. याच्यामध्ये मी मिरची पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा. तुमच्या आवडीनुसार तुमच्या घरी जे मसाले असतील ते तुम्ही घेऊ शकता किंवा पूर्णपणे तुम्ही हिरव्या मिरचीचं बनवू शकता. आता परतून घेऊया. आता झाकण ठेवू आणि शिजवून घेऊ. कढईवरती झाकण ठेवल्यावर मी एक ते दोन वेळा चेक केलं होतं, जेणेकरून ही भाजी आपली जळू नये. तर या टोमॅटोमुळं किंवा ह्या मिठामुळे या भाजीला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये ही भाजी शिजून जाते. त्यामुळं स्लो गॅसवरती आपल्याला ही भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची. आता मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून ही भाजी पूर्णपणे याच्यातलं पाणी आटू देऊया. ही झाकण ठेवून पूर्णपणे ही भाजी आपली शिजवून घेतलेली आहे आणि ही भाजी आपली तयार झालेली आहे. किती छान वाटते बघा. तर अशा पद्धतीची ही वाफेवरचा कोबी तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची कोबीची वाफेवरची भाजी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच आपल्या छान छान मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.